समाजाच्या प्रत्येक घटकाला आरोग्य सुविधा मिळणे गरजेचे: डॉ.मोहनिष गिरी. प्राथमिक आरोग्य मंदिर भिशी अंतर्गत उपकेंद्र येरखेडा व गुरुदेव सेवा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने टीबी मुक्त भारत अभियानाअंतर्गत 100 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 2025 पर्यंत भारत टीबी मुक्त करण्याचा भारत सरकारने संकल्प केला आहे. त्यामुळे आरोग्य विभाग वेगवेगळे कार्यक्रम राबवत आहे. तसेच समाजाच्या प्रत्येक घटकाला आरोग्य सुविधा मिळणे व प्रत्येकाने लाभ घेणे गरजेचे असल्याचे मत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहनीश गिरी यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. कार्यक्रमाचे उद्घाटन येरखेडा ग्रामपंचायतीचे सरपंच संजय गेडाम यांच्या हस्ते महिला शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले व टीबी जंतूचा शोध लावणारे श्री रॉबर्ट कॉक यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून तालुका टीबी सुपरवायझर साखरे व तुराणकर उपस्थित होते. या कार्यक्रमास भिशीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंदन बावनकुळे व डॉक्टर प्रियंका कष्टी यांच्या मार्गदर्शनाखाली समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मीनाक्षी डोंगरे, डॉक्टर अनुश्री नांदगावकर, डॉक्टर सतीश कडूकर बोंगाडे यांनी तपासणीमध्ये 112 रुग्णांची तपासणी करून 41 संशयित रुग्णांचे स्पुटम, एक्सरे, सीबीनेट तपासणी करण्यात आली. तसेच इतर रुग्णांचे CBC, HB, sugar, BP, sickle cell तपासणी व कुष्ठरोग, ॲडल्ट BCG, कीटकजन्य व जलजन्य आजाराविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरोग्य सहाय्यक सतीश ढोक व निखाडे, आरोग्य सेविका चिमणकर, आरोग्य सेवक निशिकांत चौधरी, भिशीचे आरोग्य सेवक JT Dhanke, lab technician Vaishnavi Mungle, आशा गटप्रमुख श्रीमती लीला हिवरे व रंधई तसेच उपकेंद्राच्या सर्व आशा वर्कर उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोग्य सेवक JT Dhanke व आभार प्रदर्शन आरोग्य सेवक निशिकांत चौधरी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.